रुकडे आणि रुईफाटा इथं हातकणंगले पोलिसांनी मटका अड्ड्यावर कारवाई करत तिघांवर गुन्हा दाखल केला. मात्र मटका अड्ड्याचा मालक जमीर मुजावर कारवाई होत असताना पसार झाला. पोलिसांनी सुमारे नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
हातकणंगले तालुक्यातील रुईफाटा इथं रुकडीतील जमीर मुजावर याचा मटका अड्डा आहे. या ठिकाणी दीपक कांबळे मटका घेण्याचं काम करतो. हातकणंगले पोलिसांनी सोमवारी रात्री धाड टाकून मटका घेणाऱ्या दीपक कांबळेला रंगेहात पकडलं. त्याच्याकडून सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. मात्र मटका अड्ड्याचा मालक जमीर मुजावर कारवाई सुरू असताना पसार झाला. त्यानंतर हातकणंगले पोलिसांनी रुकडी इथल्या एका बेकायदेशीर दारू अड्ड्यावर कारवाई करत राहुल बागडी याला अटक केली. त्याच्याकडून मद्याचा साठा जप्त केला. हातकणंगले पोलिसांकडून अवैध व्यवसायावर कारवाई केली जाते, पण मुख्य सूत्रधार मात्र ऐनवेळी गायब होतात. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईची या दोन नंबर धंदे असलेल्या लोकांना आधीच माहिती मिळते का, अशी शंका आहे. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जमीर, समीर, बाळू, आसिफ, दस्तगीर या लोकांचे खुलेआम मटका अड्डे सुरू आहेत. त्यावर खरोखर कारवाई झाल्यास मटका अड्डे मुळासह उखडले जाऊ शकतात.